सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. वाचक मित्र हो, आज आपण कूपन क्रमांक 20चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी स्पर्धकांसाठी एक महत्त्वाची सूचना. ज्या स्पर्धकांना कूपन नसल्यामुळे स्पर्धेत भाग घेता येत नव्हता त्यांच्यासाठी 1 ते 15 कूपन 18 जानेवारीपासून पुन्हा प्रकाशित केले जात आहेत. ते तुम्ही कापून आता पुन्हा स्पर्धेत सहभागी व्हा. आजचं कूपन क्रमांक 20. प्रश्न, फेस डिटेक्शन काय ओळखतो? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चेहरा. कूपन क्रमांक 20चं उत्तर पर्याय क्रमांक 1 चेहरा. त्यासमोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी, वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. तसेच प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद. सगळ्यांना शुभेच्छा.